यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कर्जाचा डोंगर फेडण्यासाठी रिक्षाचालक बनला कसाई. महिलेवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या नराधमाला पनवेल पोलिसांनी 48 तासांत ठोकल्या बेड्या. रिक्षात बसलेल्या एका असहाय्य महिला प्रवाशावर चाकूने सपासप वार करून तिला लुटणाऱ्या एका सराईत रिक्षाचालकाला पनवेल पोलिसांनी अत्यंत शिताफीने अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि रिक्षाच्या नंबरचे केवळ शेवटचे 4 आकडे, या तुटपुंज्या माहितीच्या आधारे पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावून आरोपीला अवघ्या 48 तासांत गजाआड केले आहे. नेमकी घटना काय? दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी संगीता सोमनाथ भुईर या महिला प्रवासी रिक्षाने आपल्या घरी जात होत्या. करंजाडे येथील सत्य ट्रायडंट बिल्डिंगजवळ पोहोचताच रिक्षाचालकाने रिक्षा बंद पडली आहे असे सांगून रिक्षा थांबवली. काही समजण्याच्या आतच त्याने खिशातील धारदार चाकू काढून संगीता यांच्या गळ्यावर, छातीवर आणि पायावर वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महिलेकडील सोन्याचे मंगळसूत्र, चैन, मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावून आरोपीने तिथून पळ काढला. पोलिसांची ती कामगिरी आणि तपासाचे चक्र. या घटनेमुळे पनवेल परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त आणि पोलीस उपआयुक्त प्रशांत मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली तपासासाठी 4 विशेष पथके तयार करण्यात आली. सीसीटीव्ही आणि तांत्रिक तपास. पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही तपासले. साक्षीदाराची माहिती. एका प्रत्यक्षदर्शीने रिक्षाच्या नंबरचे शेवटचे 4619 हे 4 आकडे पोलिसांना सांगितले. अक्षय बागडेला अटक. या 4 आकड्यांच्या आधारे पोलिसांनी संशयित रिक्षांची यादी काढली आणि अखेर करंजाडे येथील अक्षय एकनाथ बागडे, वय 27, याला ताब्यात घेतले. कर्ज फेडण्यासाठी उचलले टोकाचे पाऊल. पोलिसी खाक्या दाखवताच अक्षयने आपला गुन्हा कबूल केला. त्याने घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी आणि पैशांच्या हव्यासापोटी त्याने हे क्रूर कृत्य केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेले सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा MH 04 LX 4619 जप्त केली आहे. ही धाडसी कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, अभिजित अभंग आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. पुढील तपास सुरू आहे.
तारखेला संगीता भोईर नावाच्या गृहिणी ज्या पनवेलमध्ये राहतात, या ऑटो रिक्षाने त्यांच्या राहते घरी निघाल्या होत्या. तेव्हा ऑटो रिक्षा चालकाने एका निर्जन ठिकाणी नाल्याच्या वर ऑटो रिक्षा बंद पडली हे कारण सांगून ऑटो रिक्षा थांबवली आणि मग तिच्यावर चाकूने वार केले, प्राणघातक हल्ला केला आणि त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, चेन, त्यांच्याकडे असलेली पर्स हे हिसकावून घेतली आणि त्या महिलेला तिथंच तसं सोडून ऑटो घेऊन फरार झाला होता. या अनुषंगाने पनवेल शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला जबरी चोरीचा. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून ACP Panvel Dhole यांच्या सुपरविजन खाली आपण 4 पथकं तयार केली होती. CP सरांच्या आदेशाने क्राईम ब्रँचने सुद्धा पॅरलल इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं होतं.
यामध्ये चॅलेंज असा होता की ऑटो रिक्षाचा क्रमांक आपल्याला माहीत नव्हता. तांत्रिक तपास केला, फुटेज तपासले तरी क्लू लागत नव्हता. मग त्या घटनेच्या वेळी कोणी ही घटना पाहिली का, उपस्थित होतं का, या अनुषंगाने आमच्या पथकाने तपास सुरू केला. मग प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न केले होते. मग त्यापैकी एका साक्षीदाराने ऑटो रिक्षाचे शेवटचे 4 आकडे नंबरमधले पाहिले होते. त्यांना सिरीज किंवा कोड माहीत नव्हता. त्या अनुषंगाने पोलिसांनी ते 4 अंक असलेले सर्व ऑटो रिक्षाची यादी मागवली. ऑटो रिक्षा चालकांकडे तपास केला. त्या दरम्यान MH 04 LX 4619 ह्या ऑटो रिक्षा चालकाला इंट्रोगेशन केलं असता त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून आपण आतापर्यंत जे मणिमंगळसूत्र त्यांनी जबरी चोरी केलं होतं ते आणि ही गुन्ह्यातली ऑटो रिक्षा जप्त केलेली आहे. याचा तपास सिनियर PI Thackeray करत आहेत. आज PCR साठी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेला हत्यार आपण जप्त करणं बाकी आहे, ते करणार आहोत. आरोपीकडे आपण प्राथमिक जो तपास झाला आहे त्यांनी सांगितलं की त्यांनी होम लोन, त्याचप्रमाणे पर्सनल लोन आणि गाडीसाठी पण लोन काढलेलं होतं. त्याचे हप्ते फेडण्यासाठी पैसे नव्हते आणि त्याच उद्देशाने त्यांनी हा प्रकार केल्याचं तो सांगतो. अधिक तपास पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यावर त्याच्याकडे करण्यात येणार. आरोपी लपून बसलेला नव्हता, परंतु आरोपी निष्पन्न नव्हता, ऑटो रिक्षा निष्पन्न नव्हती, त्यामुळे हे जास्त आव्हानात्मक होतं आणि मग इंट्रोगेशन केल्यावर त्यांनी हे कबूल केलं.
सर, अशा प्रकारचे ज्यावेळेला गुन्हे घडतात, पोलिसांना सगळ्यात मोठे चॅलेंज असतं फुटेजेस. शहरी भागात असू दे किंवा ग्रामीण भागात असू दे, अजूनही बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्था असतील, CCTV activate नाही आहे, त्यामुळे अशा अडचणी येतात.
हा, बरोबर आहे. परंतु आता पनवेल महानगरपालिकेतर्फे एक प्रोजेक्ट करण्यात येणार आहे CCTVचा, त्याचं टेंडर झालेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की हे लवकरच ते काम पूर्ण होईल आणि त्याचा निश्चितच मग पुढील डिटेक्शनसाठी म्हणा, प्रिव्हेन्शनसाठी आपल्याला फायदा होईल.
सर, लोनचे हप्ते भरण्यासाठी ते कृत्य केल्याचं समजतंय आणि ज्यावेळेस महिला बसली त्यानंतर तिला ठार मारण्याचा इरादा होता का?
आता आतापर्यंत तर त्यानं जे सांगितलं, त्यांनी सांगितलं की जे काही मला हीट ऑफ the मोमेंटमध्ये केलं ते की मी केलं आणि हा पहिलाच प्रकार आहे जो त्यांनी केलेला आहे. आता या गोष्टी आम्ही व्हेरीफाय करत आहोत. गुन्हे अभिलेख तपासणे, अजून काही त्यांनी असे प्रकार केलेत का याबाबतचा तपास आपण करत आहोत.
सदर महिलेची प्रकृती आता स्थिर आहे.
आता सध्या तरी स्थिर आहे असं कळतंय.
आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.